मी अशोक कुबडे. अ, कवितेचं नाव आहे बाळ्या. रामदासाचा बाळ्या, रामदासाचा बाळ्या परेशान झाला आणि शाळामध्ये दप्तरात त्याच्या वस्त्राच गेला. पोट्टेले बिलिंदर, पोट्टेले बिलिंदर बोंबा बोंब केली आणि वस्त्राची बात भाऊ मास्तरला केली. मास्तर म्हणे, जाऊ दे ना बाळा, आणल्या ना खरं. मास्तर म्हणे, जाऊ दे ना बाळ्या, आणला ना खरं, म्या दाढीचे चार केस खरडून दे बरं. बाळ्यानं खरडाय सुरुवात केली. बाळ्यानं खरडाय सुरुवात केली तेवढ्या साहेबाची स्वारी आली. चटकन बाळा खाली बसला. चटकन बाळा खाली बसला आणि टेबलावर वस्त्रात तसाच दिसला. साहेब म्हणले, मास्तर, साहेब म्हणले, मास्तर, अहो तुम्ही लेकरायले शिकवायले की हजामती करायले? मास्तर म्हणे, साहेब, म्या नाही हो, बाळ्याचा दोषी. मास्तर म्हणे, साहेब, म्या नाही हो, बाळ्याचा दोषी, तुमची बी बराबर करून घ्या ना मिशी. दाढी मिशीत बाळ्यानं परीक्षेचा बंदोबस्त लावला. दाढी मिशीत बाळ्यानं परीक्षेचा बंदोबस्त लावला. नशीब त्याचं फुटकं, कॉफी मुक्तीचाच पोंगा वाजला. चार विषयात बाळ्या लांब झालं. चार विषयात बाळ्या लांब झालं. मास्तरच्या नावानं बाळ्या बोंबलून बोंबलून राहिलं आणि सारा गाव बलुत्यात खरडून राहिलं. आता बी जेव्हा तो म्हणतेच, मी मास्तरची पाहूनच घेतो आणि एक ना एक दिवस तरी बिन पाण्याचीच करून देतो, एक ना एक दिवस तरी बिन पाण्याचीच करून देतो. धन्यवाद.
एक नंबर, एक नंबर.